महत्त्वपूर्ण किचन टिप्स. 1. मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवावी म्हणजे कडसर होत नाही. 2. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा होतो. 3. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा, यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो. 4. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येईल. 5. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचा कूट, नारळाचा चव मिक्सरला करून रश्श्यात घालावा. 6. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. 7. भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. 8. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. 9. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. 10. मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. 11. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्यांचा चुरा मिसळा. 12. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. 13. हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. 14. भाज्या, कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे फेकू नाही. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही वापरता येते. उकळून न घेता हे त्यांना वाफेवरही शिजवू शकता. 15. अंडे उकडण्यापूर्वी पिनेने त्याच्या कवचावर अगदी सहज लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. 16. ऑमलेट बनविताना मिश्रणात थोडे दूध घाला, फेटा आणि मग ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. 17. आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. 18. आले लसूण मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत 1 चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा, पेस्ट स्वादिष्ट होते. 19. बदामाची साले सहज निघावीत यासाठी 15 ते 20 मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. 20. बटाटे आणि कांदा एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. वरील टिप्स कामाच्या वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.